नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्हाला असं खूप वेळेला ऐकायला मिळालं असेल की ज्यावेळेस मी बाय साईडचा ट्रेड घेतो त्यावेळेस मार्केट सेल साईडला जातं आणि ज्यावेळेस सेल साईडचा ट्रेड घेतो त्यावेळेस नेमकं मार्केट बाय साईडला निघून जातो. किंवा असं सुद्धा तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल मित्रांकडून म्हणा, नातेवाईकांकडून म्हणा, की जिथे मी स्टॉपलॉस लावतो नेमका मार्केट त्या स्टॉपलॉसला टच करतं आणि पुन्हा वरती निघून जातं किंवा खाली निघून जातं. म्हणजे थोडक्यात म्हणजे आपला स्टॉपलॉस नेमका घेतं आणि मार्केट पुन्हा तिथून निघून जातं. असं सुद्धा खूप वेळा तुम्ही ऐकलं असेल. मित्रांनो, ह्याचं कारण काय कधी तुम्ही विचार केलात काय? ह्याचं कारण आहे एकच, मार्केट आपल्याला करतं trap आणि हे trap आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण मार्केटच्या रेंजमध्ये बरोबर तिथे एंट्री घेतो आणि स्टॉपलॉस लावतो. असाच trap बनवलेला असतो मार्केटने की इथे मार्केट रिटेलर लोकं किंवा आपण लोकं एंट्री करणार आणि इथे स्टॉपलॉस लावणार, असा बरोबर trap लावलेला असतो आणि बरोबर आपण तिथेच एंट्री करतो आणि तिथे SL लावतो आणि मार्केट काय करतं, नेमका आपला SL घेतो आणि पुन्हा तिथून निघून जातो. मंडळी, एकदम मी तुम्हाला दुसऱ्या सोप्या भाषेत असं सांगतो की शेअर मार्केटमध्ये किंवा फॉरेक्समध्ये काय चालतं तर दोनच गोष्टी चालतात. एक म्हणजे मार्केट आपला पैसा खेचतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण मार्केटमधून पैसा खेचून घेतो. म्हणजे आपण प्रॉफिट करण्यासाठी धडपडत असतो आणि मार्केट आपला पैसा खेचण्यासाठी धडपडत असतो. मग त्याला तुम्ही काय म्हणा, मार्केट म्हणा, इन्स्टिट्यूशन म्हणा किंवा मोठे मोठे बिग प्लेअर म्हणा, काही म्हणा, पण ती लोकं म्हणजे आपण मार्केट म्हणूया की मार्केट आपला पैसा खेचण्यासाठी धडपडत असतं आणि आपण मार्केटमधून प्रॉफिट करण्यासाठी धडपडत असतो. ह्या दोनच गोष्टी चालत असतात. मार्केट मूव्ह करत असतं आणि आपण त्या मूव्हमध्ये ट्रेड घेतो आणि त्याच्यातून प्रॉफिट करण्याचा प्रयत्न करतो. ही झाली साध्या सोप्या भाषेत तुम्हाला मार्केटची प्रोसेस. आता मार्केटला काय करायचं आहे की आपण म्हणजे रिटेलर लोकं आपल्याकडून पैसा खेचून घेण्यासाठी मार्केट काय करतं, trap करतो. मार्केट करतो trap आणि आपल्याला ते trap माहीत नसल्यामुळं आपण त्या ट्रॅपमध्ये अटकतो आणि आपला SL खातो, मार्केट पैसे खातो आणि मार्केट निघून जातो. मंडळी, हीच प्रोसेस पूर्ण मार्केटमध्ये चालू असते. आता ह्याच्यापासून वाचायचं कसं मंडळी, जर तुम्हाला ते trap माहिती नसतील, म्हणजे आपल्याला जर मार्केटचे trap माहीत नसतील तर आपण त्या मार्केटच्या ट्रॅपमध्ये अटकून आपला SL मार्केटला देऊन टाकू.
पण जर का तुम्हाला मार्केटचे trap ओळखता येत असतील तर तुम्ही डेफिनेटली अगदी मार्केटच्या ट्रॅपमध्ये न अटकता आपल्या ट्रॅपमध्ये मार्केटला अटकवाल. म्हणजे मार्केटच्या ट्रॅपच्या अगेन्स्ट आपण ट्रेड घेऊन मार्केटमधून प्रॉफिट कमवून जाल. ह्यालाच म्हणतात मंडळी trap trading. मित्रांनो, हे जर तुम्हाला trap शिकायचे असतील तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कोणत्या प्रकारचे मार्केटचे trap असतात. आणि हे जर तुम्हाला कळलं ना की ह्या ह्या प्रकारचे मार्केटचे trap असतात, मग तो trap बांधल्यानंतर तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की हा नाही नाही हा trap आहे, थांब माझ्या रेंजमध्ये माझ्या लेवलपर्यंत मार्केट येऊ दे तरच मी ट्रेड घेईन. हे जर तुम्हाला कळलं, हे जर तुम्हाला ओळखता आलं तर तुम्ही प्रॉफिट कमवायला सुरुवात करा. आणि ज्या दिवशी तुम्ही सुरुवात कराल हे ओळखायला, त्या दिवसापासून तुमची जर्नी पूर्णपणे बदलून जाईल. कारण तुमचे प्रॉफिट करण्याची जी पर्सेंटेज आहे, म्हणजे जास्तीत जास्त 10मधून तुम्ही 7-8 तरी ट्रेड तुमचे प्रॉफिटमध्ये जातील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मार्केटचे trap कोणत्या प्रकारचे असतात आणि हे ओळखणं कसं ओळखायचं आपण बघूया. आपण तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो, म्हणजे कंप्लीट तुम्हाला डिटेल समजेल की मार्केटचे trap कशा प्रकारचे असतात. आणि हे जर तुम्ही ओळखलात ना तर तुम्ही मार्केट जिंकलात. मित्रांनो, ते सगळं एक्सप्लेनेशन करण्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करून ठेवा, कारण हा व्हिडिओ ना खूप माहितीपूर्ण होणार आहे. कारण हे जर trap तुम्हाला एकदा कळलं ना की संपलं, तुम्ही मार्केट जिंकलात. ओके, तर आपण जाऊया स्क्रीनवर. चला, तर हा आहे गोल्डचा चार्ट आणि तुम्ही जर इथून ऑब्झर्व केलं तर इथून पूर्ण मार्केट बुलिशमध्ये गेलेलं आहे, म्हणजे बुलिश ट्रेड चालू झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जो ट्रेड शोधायचा आहे तो ट्रेड आपल्याला बाय साईडचा ट्रेड शोधायचा आहे. ठीक आहे, ओके. आता इथपर्यंत मी मार्केट कट केलं आहे, म्हणजे पुढचं मार्केट बनलेलंच नाही असं एक समजायचं आहे. ठीक आहे, आता काय झालेलं आहे, इथून एक बुलिश मुवमेंट मार्केटने चालू केलेली आहे. आता ह्या मुवमेंटनंतर आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे, तो पण बाय साईडचा. पण कुठे घ्यायचा आहे की एका रिट्रेसमेंटवर आपल्याला बाय साईडचा ट्रेड शोधायचा आहे किंवा एंट्री करायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय केलं मार्केटचं, आता मी प्ले करतो. मार्केटने काय केलं, बस इथे काय केलं मार्केटने सांगितलं की इथून मी एक रिट्रेसमेंट घेतोय. ओके, म्हणजे ह्या बुलिश कॅन्डलमध्ये जी इथे आहे, इथे आहे, खूप असे बायर्स लोकांनी एंट्री केली असेल. ठीक आहे, आणि त्यांचे स्टॉपलॉस कुठे असतील, ह्या लेवलला स्टॉपलॉस असतील. म्हणजे ज्यांनी कोणी ह्या बुलिश कॅन्डलमध्ये एंट्री केली असेल, म्हणजे मार्केटने काय सांगितलं की मी इथून चाललो, वरती चाललो, वरती चाललो, पुन्हा एक रिट्रेसमेंट घेतली आणि पुन्हा मी इथून मार्केट मी म्हणजे मार्केट इथून बुलिशकडे चालले. मग इथे बुलिश म्हणजे बायर्स लोकांनी खूप अशी एंट्री केली असेल. पण आपल्याला काय करायचं आहे की ज्या वेळेस माझ्या लेवलवर मार्केट येईल त्यावेळेसच मी तिथेच एंट्री करेन. मग माझी लेवल कोणती, मी काय करणार, इथून मी घेणार फिबोनाची. ओके, फिबोनाची टूल घेणार आणि इथून जो ड्रॅग करणार तो इथपर्यंत करणार. ओके, व्यवस्थित समजून घ्या, वाटल्यास हा डबल पॉईंट बघितला तरी चालेल. इथून जो फिबोनाची टूल घेणार तो मी इथपर्यंत ड्रॅग करणार. माझी लेवल कुठली आहे, ज्या वेळेस 618 0.618 लेवलवर मी थोडं मोठं करतो, मार्केट येईल तरच मी एंट्री करेन, नाहीतर मी एंट्री करणार नाही. म्हणजे हा काय झाला, मार्केटचा एक trap झाला. म्हणजे इथे बायर्स लोकांना बसवले, लोकांना एंट्री करून घेतली ज्यांचे इथे SL आहेत. आता पुढे काय झालं बघा, घेतले SL घेतले, लोकांचे SL घेतले. हे बघा कसले एकदम ही लिक्विडिटी घेतली. ही जी लिक्विडिटी होती ह्या बायर्स, ह्या ग्रीन कॅन्डलमध्ये ज्यांनी ज्यांनी ह्या ग्रीन कॅन्डलमध्ये ज्यांनी ज्यांनी एंट्री केली होती त्यांचे SL त्यांनी घेतले. आणि मार्केट काय करणार, पण आपण काय करणार, ह्या लेवलला आपला एक बुलिशचा ट्रेड घेणार, इथे एंट्री करणार. म्हणजे एक ही जी ग्रीन कॅन्डल आहे तिथे आपण काय करायचं आहे, एंट्री करणार आणि स्टॉप लॉस ठेवणार फिबोनाचीच्या खाली. ओके, आणि तिथून मग वरती जे काय आपलं टार्गेट असेल ते. आता पुढे काय झालं बघा, गेलं, आपलं टार्गेट मिळालं. म्हणजे काय, मार्केटने इथं काय बघायचं आहे आपल्याला की इथे लोकांना, रिटेलर लोकांना मार्केटने trap केलं. ह्या ग्रीन कॅन्डलमध्ये सांगितलं की मी आता इथून वरती चाललो, मी वरती चाललो, तुम्ही पटापट बसा, बायची ट्रेड घ्या. लोकांनी बायची ट्रेड घेतले, SL इथे लावले. मार्केटने काय केलं, त्यांना trap केलं, खाली आलं, लोकांचे SL खाले आणि मार्केट गेलं निघून वरती. पण ज्याला हा trap माहिती आहे, trap मग इथे trap कुठला आला की आपण कसं ओळखायचा, थांबायचं की हे बघा ही जी लेवल आहे फिबोनाची, त्या मला रिट्रेसमेंटवरच ट्रेड घ्यायचं आहे. पण कुठली रिट्रेसमेंट, फिबोनाचीची जी 0.618ची लेवल आहे तिथेच मी ट्रेड घेईन. ह्या गोष्टीवर तुम्ही जर ठाम राहिलात तर ह्या तुम्ही ट्रॅपमधून वाचू शकता. ओके, तुम्हाला आणखी दाखवतो. चला, मार्केट पुढं गेलं, पुढे गेलं, पुढे गेलं, पुन्हा काय केलं मार्केटने, हे बघा आता इथून तुमचा ट्रेड मिस झाला असेल. चला काय करणार आता पुढे, इथे आपल्याला अपसाईडचा बघायचा आहे ट्रेड. ओके, मग काय करणार, मार्केटने इथे पुन्हा एक trap बनवला, म्हणजे इथे लोकांना, बायर्स लोकांना इथे बसवलेले आहेत. हे बघा इथे बायर्स लोकांना बसवलेले आहेत आणि त्यांचे स्टॉपलॉस कुठे असणार, इथेच असणार किंवा याच्या खाली जास्तीत जास्त. ओके, आता आपण बघूया, एक मिनटं हे डिलीट करतो. हां, आता काय झालं, मार्केटने इथे बायर्स लोकांना बसवलेले आहेत, लोकांनी फटाफट बाय साईडचे ट्रेड घेतले, SL इथे लावले आणि आपण काय करायचं आहे, आपण डायरेक्ट इथे एंट्री नाही करायची. माझी लेवल कुठे आहे फिबोनाचीची, हे बघा मी काय करणार, इथून जे ड्रॅग करणार फिबोनाची ती ह्या पॉईंटपर्यंत अशी, हे बघा अशी ड्रॅग करणार. ओके, हां, आता मार्केटचा trap हा आहे, इथे बाहेर लोकांना बसवलं आहे आणि त्यांचं SL असतील इथे. मार्केटने काय केलं, आले, मार्केट आलं, यांचे स्टॉपलॉस खाले आणि आता मार्केट जाणार वरती गेलं. ओके, मग आता इथं आपली एंट्री कशी झाली असती, इथून आपण करणार फिबोनाची इथपर्यंत ड्रॅग, हे बघा. ओके, आणि इथून करणार एक बुलिश कॅन्डलवर एंट्री, स्टॉपलॉस लावणार इथे आणि आपला वरती टार्गेट जे काय असेल ते. म्हणजे ह्या टाईपचे जे trap आहेत तर हे तुम्हाला ओळखता आले पाहिजेत. मग हे कशा आपण थांबायचं कुठल्या बेसवर, की आपण आपल्या लेवलवर थांबायचं. आपली लेवल कशी येईल तर तिथे वापरायचं आपण फिबोनाची टूल. एक मिनटं हे डिलीट करतो. आपण काय करायचं आहे, हा फिबोनाची टूल वापरायचा आणि 0.618 या लेवलवर आल्यानंतरच मी एंट्री घेईन, मला जर एंट्री करायची असेल तर. अन्यथा मी हे जे ह्या लेवलच्या वरती जे कर्व बनतात, स्विंग बनतात, तिथे मी एंट्री घेणार नाही, कारण तोच असतो खरा मार्केटचा trap. इथे लोकांना बसवतो, या ग्रीन ग्रीन कॅन्डल दिसल्या की लोक काय करतात, म्हणजे आपण तुम्ही काय आम्ही पण त्यातलाच तसं एंट्री करतो फटाफट की वरती चाललं मार्केट, चला पटकन आपण बाय साईडचा ट्रेड घेऊया. पण मार्केट काय करतं, पटकन 0.618च्या लेवलला येतं, लोकांचे इथे SL खातं आणि मार्केट जातं निघून. हा झाला trap. तर मित्रांनो हा तुम्हाला trap तुम्ही प्रॅक्टिस करा चार्टवर आणि ह्या प्रकारचे trap आहेत ना हे फाइंड आउट करा, म्हणजे तुम्हाला कळेल की ह्या प्रकारचे जे trap असतात ते तुमच्या लक्षात येईल, म्हणजे तुम्ही ह्या ट्रॅपपासून वाचा. आणि एकदा तुम्ही ट्रॅपपासून वाचायला सुरुवात केलीत ना की तुमचा SL उडण्याचं प्रमाण हे खूप कमी होईल आणि SL उडण्याचं प्रमाण कमी झालं की तुम्ही प्रॉफिटमध्ये यायला सुरुवात झालीच म्हणून समजा. आणि एकदा प्रॉफिटमध्ये यायला सुरुवात झाली ना मग फक्त सगळा गेम असतो तो लॉट साईजचा हो. जर ज्या दिवशी तुम्ही स्टँडर्ड लॉट एक त्याच्यावर ज्या दिवशी तुम्ही शिफ्ट व्हाल ना असं प्रॉफिट बनून बनून त्या दिवसापासून तुमचं लाईफ चेंज होईल. कारण का जे एक लॉट ज्यावेळेस घ्याल तुम्ही आणि तो जर तुमचा प्रॉफिटमध्ये गेला तर कमीत कमी 600 पॉईंट मिळेल तर 60,000 रुपये आरामात तुमची एका ट्रेडमध्ये होऊन जाते. हे तुम्हाला <clears throat> just मोटिवेशनसाठी मी सांगत आहे, दुसरा काही याचा उद्देश नाही आहे. आता आणखी एक दुसरा हे बघूया, trap बघूया. आपण येऊया 15 मिनिटावर. ओके, हा बघा. तर मित्रांनो आता आपण आलेले आहोत 15 मिनिट टाईम फ्रेमवर. ओके, आणि तिथे काय दिसते तर हा एक सपोर्ट दिसतोय. पुन्हा मी मारतो, हा एक दिसतोय सपोर्ट. ओके, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये trap कसं केलं बघा मार्केटने. मार्केटने काय केलं, हा सपोर्ट एकदम एका कॅन्डलमध्ये ब्रेक केला. ह्या बघा, ही जी कॅन्डल जबरदस्त बुलिश 15 मिनिटाची कॅन्डल बनवलेली आहे, बुलिश कॅन्डलने एका झटक्यामध्ये ब्रेकआउट केलेलं आहे. आता एवढी बुलिश कॅन्डल दिसल्यानंतर कोणीही याच्यामध्ये बाय साईडचा इथे ट्रेड घेणारच. ओके, आता हा ट्रेड घेण्यानंतर मार्केटने काय केलं, लोकांना trap केला. हा आहे तो पूर्ण trap आहे, फेक ब्रेकआउट ज्याला आपण म्हणतो ना तो हा आहे. मार्केटने काय केलं, बायर्स लोकांना बसवले. एक म्हणजे काय केलं पहिलं काम, हे जे इथे सेलर्स लोक होते 1 2 3 4, 1 2 3 4 आणि इथे एक पाचवा, असे हे सेलर्स लोक बसले होते. ह्यांचे काय केले इथे ह्यांच्या ह्या सगळ्यांचे स्टॉप लॉस कुठे असतील, ह्या लेवलला. ओके, ह्या सगळ्यांचे स्टॉप लॉस ह्या लेवलला असतील. आणि काय केलं मार्केटने, एका झटक्यात या सगळ्यांचे स्टॉप लॉस उडवले, प्लस बायर्स लोकांना बसवले. बायर्स लोकांना सांगितलं मी आता इथून चाललो बाय साईडला, अप साईडला चाललो. फटाफट फटाफट एंटर झाल्या या कॅन्डलमध्ये. मार्केटने काय केलं, साटकन खाली आलो आणि या सगळ्यांचे स्टॉप लॉस जे बायर्स लोकांचे इथे असतील ते सगळ्यांचे स्टॉप लॉस खाऊन टाकले. हा होता मंडळी trap. मग हा trap, ह्या ट्रॅपपासून तुम्ही कसं वाचाल?
तर असं जर तुम्हाला ब्रेकआउट दिसला ना तर वेट करायचा, पुन्हा रिटेस्ट करण्याचा. मार्केट रिटेस्ट करेल, इथे जेव्हा बाईंग पॅटर्न बनवेल त्यावेळेस तुम्ही इथे एंटर करू शकता. किंवा दुसरं गोष्ट म्हणजे इथून रिटेस्ट करून ज्यावेळेस ही लेवल तोडील आणि वरती एखादा बाईंग पॅटर्न बनवेल त्यावेळेस तुम्ही बायचा ट्रेड घेऊ शकता. म्हणजे कन्फर्म होईल की मार्केट वरतीच चाललंय हे डेफिनेटली. तर अशा प्रकारे ह्या फेक ब्रेकआउटपासून तुम्ही वाचू शकता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये या ट्रॅपचा ट्रेडमध्ये म्हणजे ह्या ट्रॅपच्या अगेन्स्ट ट्रेड कसा घेता आला असता सेल साईडचा तो बघूया. आता आपण आता येणार आहोत 1 मिनिट टाईम फ्रेमवर. ओके, हा बघा हाच तो. आता काय केलेलं आहे, आपण आलेले आहोत 1 मिनिट टाईम फ्रेमवर. ठीक आहे, आता काय करायचं आहे, मार्केटने रिटेस्टसाठी वेट केलं, मार्केट वरती गेले नाही, आलं, हा जो सपोर्ट होता रेजिस्टन्स होता तो तोडून खाली आलं. खाली आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एखादा सेलिंग साईडचा पॅटर्न शोधायचा आहे. खाली आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एखादा सेलिंग साईडचा पॅटर्न शोधायचा आहे. हा बघा इथे काय त्यांनी एम छोटासा, तुम्हाला मी मोठा करून दाखवतो, इथे एक एम बनवलेला आहे. हा बघा हा एम बनवलेला आहे. पण जर का तुम्हाला एमवर एंट्री नको असेल तर काय करायचं आहे, मार्केट इथे आल्यानंतर हे ब्रेक केलं म्हणजे आता आपलं सॉरी हे ब्रेक केलं, ही जी लेवल होती ही मार्केटने ब्रेक केली. आता काय करायचं आहे, आपल्याला एक रिट्रेसमेंट मार्केटची शोधायची आहे आणि ती रिट्रेसमेंट कशी शोधायची, इथून या पॉईंटवरून, एक मिनटं मोठं करून दाखवतो, हे बघा ह्या पॉईंटवरून आपल्याला फिबोनाची ड्रॉ करायची आहे ती ह्या पॉईंटपर्यंत. मार्केट हे पुढं अजून गेलेलं नाही आहे, आपण ह्या मुमेंटची म्हणजे रिट्रेस वर्क करण्यासाठी वरती त्याची वाट बघायची आहे. आपण काय करायचं आहे, इथून जे फिबोनाची ड्रॉ करायची आहे ती ह्या पॉईंटपर्यंत, हे बघा आली, ओके, आपल्या फिबोनाचीच्या लेवलवर आलं. आता एक फक्त रेड कॅन्डलची वेट करायची आहे. ही बघा ही जी रेड कॅन्डल आहे तिथे आपण करायची आहे एंट्री, बस स्टॉप लॉस लावायचा आहे ह्याच्यावरती, तुम्ही म्हणजे ह्या मुवमेंटच्या वरती लावायचं आहे, तुम्हाला तुमचा टार्गेट मिळून जाईल. म्हणजे काय केलं आता पूर्ण सांगतो तुम्हाला. हा जो trap होता की फेक ब्रेकआउट दिला मार्केटने, इथून काय केलं फेक ब्रेकआउट दिला, त्याच्यामध्ये यांचं SL खाल्ले प्लस बाहेर लोकांना बसवले आणि मार्केट आलं खाली. आता आपल्याला फेक ब्रेकआउट आहे ना त्याच्या अगेन्स्ट ट्रेड करायचं आहे, मार्केटलाच ट्रॅपमध्ये पकडायचं आहे. मग काय करायचं आहे, इथे आपण सेल साईडचा पॅटर्न बघितला, एक रिट्रेसमेंटचा वेट केला, फिबोनाचीवर आल्यावर एक रेड कॅन्डलचा वेट केला, डायरेक्ट एंट्री मारली, बस आपला टार्गेट समजा इथपर्यंत जरी घेतलं तरी तुम्हाला 770 पिप मिळून जातील. हे टार्गेट हे आपल्याला काय दाखवायचं नाही, जर तुम्ही वेट केलात तर हे भरपूरच आहे, त्याबद्दल काय आपल्याला बोलायचं नाही. पण जे काही रिअलिस्टिक आहे, आपण जेवढे टार्गेट घेऊ शकतो तेवढं आपण मी तुम्हाला दाखवतोय. तर अशा प्रकारचे जे trap आहेत ना, त्या ट्रॅपपासून तुम्हाला आपल्याला म्हणजे सगळ्यांना वाचणं हे गरजेचं असतं, कारण मार्केट ट्रॅपमध्ये पकडतं आणि आपले SL खातो आणि आपण लॉसमध्ये जातो. तर मित्रांनो, ह्या सगळ्या शेअर मार्केटच्या प्रवासामध्ये जर तुम्हाला trap ओळखता आले तर तुम्ही विनर बनू शकता, अन्यथा तुमचे SL उडतच राहतील असे. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे जे प्रकार मी चार ट्रॅपचे दाखवलेले आहेत ते चालू मार्केटमध्ये पेक्षा प्रिव्हियस मार्केटमध्ये म्हणजे झालेले चार्ट बनलेले आहेत तिथे तुम्ही शोधायचे आहेत अशा प्रकारचे चार्ट कुठे कुठे बनले आहेत, आपली तिथे एंट्री कशी झाली असती. हे शोधल्यानंतर काय होईल, हे तुमच्या डोक्यात बसतील, तुमच्या माइंडमध्ये बसतील की तुम्हाला ज्यावेळेस मग चालू मार्केटमध्ये हा trap दिसतील त्यावेळेस तुम्ही लगेच ओळखाल की अरे हा trap आहे, नाही आपली इथे एंट्री नाही झाली पाहिजे. मग तुम्ही तुमच्या लेवलवर वेट करणार आणि मग तिथून तुमची एंट्री घेऊन तुम्ही प्रॉफिट घेऊन निघून जाणार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे ह्याच्यातून थोडंफार तुम्हाला नॉलेज मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि थोडंसं जास्तच लांबवला गेला हा व्हिडिओ. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नॉलेजेबल. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रॉब्लेम असेल ते मला कमेंट करून नक्कीच विचारत जा. तर भेटूया एका नवीन नॉलेजेबल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.